श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर निश्चिंत मनाने हा संदेश संपूर्ण ऐक, कारण तुला आनंदी करणारे काहीतरी येत आहे जे तुझ्या मार्गात आहे. कधीही विसरू नका की देव तुमची प्रार्थना ऐकत आहे, तुम्हाला मदतीचा हात देत आहे. कधीकधी तुम्ही खूप निराशेच्या ऊर्जेने भरून उठता. त्यासाठी मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की काही आनंदाचे नियम आहे. तुम्ही जर त्याचे पालन केले तर तुम्हाला नक्कीच आनंदाची प्राप्ती होईल. तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही ते शोधणे सुरू करा ज्यामुळे तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते. देव म्हणतात, तेच कार्य करा ज्यातून तुम्हाला आनंद मिळतो. कधीकधी कुणाशी बोलणे आणि कुणाशी न बोलणे हेही तुम्हीच ठरवू शकता, कारण कधीकधी काही असे व्यक्तीही तुमच्या मार्गात येतात जे तुम्हाला कधीच आवडत नाहीत किंवा त्यांच्यासोबत राहणेही तुम्हाला पसंत नाही. तशा वेळेस शांत राहा, न बोललेले सर्वात चांगले आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी निस्वार्थ भक्ती मी जाणतो. म्हणूनच आज एक स्पष्ट चिन्ह आहे की देव तुला भेटायला आले आहेत. या संदेशाच्या माध्यमातून मी तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. ते जर तू शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझ्या जीवनाचे सार्थक होईल. बाळा, काळजी करू नकोस. कधीकधी शांत राहा. जे काही येत आहे ते स्वीकार करा, कारण ते सर्व काही परमेश्वराकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. तुमचे मन चिंतापासून मुक्त करा. साधेपणाने जगा, अधिक द्या आणि अपेक्षा कमी ठेवा. हे आनंदी राहण्याचे काही सोपे नियम आहेत. जर तुम्ही देवाची आज्ञा पालन करत असाल तर तुम्हाला आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्या अपेक्षा इतक्या मर्यादित ठेवा की ज्यामुळे तुम्हालाही त्रास होणार नाही. अगदी खूप काही भविष्य जाणून घेण्याच्या मार्गावर जास्त वळू नका, कारण आज जे काही वर्तमानात तुम्ही जगत आहात तो तुमच्यासाठी सर्वोत्तम आनंदाचा काळ आहे. देव म्हणतात, जो कोणी वर्तमानात जगतो त्याला अधिक आनंदाची प्राप्ती मी करून देतो. अरे बाळा, या क्षणाला देखील तू माझ्या संदेशापर्यंत आला आहेस. मी तुझी ऊर्जा वाढवत आहे. तुझ्याजवळ तेच येईल जे तुझ्यासाठी अनुकूल आहे.
जे तुझ्यासाठी प्रतिकूल आहे ते मी तुझ्यापर्यंत येण्यापासून थांबवत आहे. माझे आशीर्वाद तुझ्या जीवनातील तो सर्वोत्तम काळ देतील जे तू ठरवले आहे. जर तू लवकरच त्यासाठी कार्य करशील तर तुला ते देखील मिळेल जे तू कधी अपेक्षेच्या बाहेर विचार केले होते. देव म्हणतात, कधीकधी मनानेच माणूस आपल्या आपल्या इच्छा व्यक्त तर करतो, पण त्यासाठी काही सीमांचे बंधनही ठेवतो. मग कधीकधी काही गोष्टींना उशीर लागला तर त्यासाठी देवांनाच परत नाव ठेवतो आणि देवांकडून दूर जाण्याचा प्रयत्न देखील करतो. तसे करू नका, कारण देव तुम्हाला मदतीसाठी आहेत. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आहेत. देव तुमच्या अपेक्षा, इच्छा आणि तुमच्यासाठी आशीर्वाद आणि चमत्कार निर्माण करतात. तुमचा जर स्वामी शक्तीवर, स्वामींच्या भक्तीत, नामस्मरणात पूर्ण विश्वास असेल की देव तुम्ही केलेल्या सर्व काही इच्छा, तुम्ही मागितलेल्या सर्व काही इच्छा लवकरच पूर्ण करतील, तर आत्ताच श्री स्वामी समर्थ देव माझी इच्छा पूर्ण करणार आहे असे आत्मविश्वासाने लिहा. देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे या संदेशाकडे दुर्लक्ष न करता ऐकून घे, कारण यात मिळणारे चमत्कारिक आशीर्वाद हे तुझ्या आणि तुझ्या कुटुंबासाठी आहेत, जे तुला उंच भरारी देणार आहेत. तुझ्या जीवनातील तो काळोख, तो अंधार कायमचा नाहीसा करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझी ऊर्जा, क्षमता वाढू लागेल. देव म्हणतात, बाळा, साधेपणाने जितकं आयुष्यात जगणे सुरू करशील तितक्याच तुझ्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होताना तुला अनुभव येईल, कारण त्या सर्व काही इच्छाही त्याचप्रमाणे असतील. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. देवाच्या पाऊलखुणांचे जो कोणी अनुसरण करतो, जो देवाच्या आज्ञेकडे लक्ष पुरवतो, त्याला कधीही कुठेही काहीही कमतरता त्याच्या संपूर्ण आयुष्यात जाणवत नाही. देवाचे मार्ग अगदी सहज आणि सोपे आहेत.
तुम्ही नामस्मरण करा की देवाची प्रार्थना करा, त्याने देव तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देतात आणि तुमच्या मार्गातून जे काही खडतर आहे, जे काही तुम्हाला असहनीय आहे ते काढून टाकण्यास मदत करतात. जर तुम्हाला देवाची मदत हवी आहे, तुम्ही जर सहमत आहात तर स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ कमेंटमध्ये टाईप करा. देव म्हणतात, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात. बाळा, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि प्रेमाचा आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही जर या संदेशाला संपूर्ण ऐकाल तर माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करेल. तुमच्याकडे ती शुभता येईल जी तुम्हाला हवी आहे. देव कधीही तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतात. ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करणे देवाला अपेक्षित आहे. तुम्ही जर ते अपेक्षेप्रमाणे स्वीकार करत असाल तर आत्ताच होय टाईप करा आणि देवाचे आशीर्वाद मला स्वीकार आहेत असे टाईप करा. देव तुमची ऊर्जा वाढवत आहे, तुमच्यात जे नैराश्य आहे ते काढून टाकत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय मी देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. विसरू नका की देव कृपाळू आहे. देव अनंत ऊर्जेने भरलेला आहे. तुम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या देवापुढे देवाला प्रार्थना करून मांडा. मग बघा, देवाचा दिव्य चमत्कार तुमच्या दिशेने येऊन तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागेल. तुमच्या समस्या समाप्त होऊ लागतील. तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा. देव म्हणतात, बाळा, जर आकाश आणि पृथ्वी 6 दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकेन. तुम्ही विश्वास ठेवावा, कारण या ब्रह्मांडातली प्रत्येक दिव्य शक्ती ही देवाच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने चालते. ती तुमच्या आयुष्यात कशी चालवावी हे मला चांगलेच ठाऊक आहे. म्हणूनच निश्चिंत राहा.
गोष्टी कशा हलवाव्यात, तुमच्याकडे आशीर्वाद कसे पाठवावे हे मला माहीत आहे. तुमच्यासोबत कधी चमत्कार होणार आहे हे देखील मीच ठरवत आहे. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद, चमत्कार लवकरच तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करणार आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेताचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवाव्या हे देवाच्या व्यतिरिक्त कुणालाही ठाऊक नाही. तुम्ही जर तुमच्या देवावर विश्वास ठेवत असाल तर होय देवा टाईप करा. देव तुमच्यासाठी ते निर्माण करत आहे जे तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आहे, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आहे. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर सर्व घडेल आणि तुम्ही ते प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे. देव म्हणतात, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा, कारण सकारात्मक गोष्टीमुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलण्याच्या क्षमतेवर नेल्या जाते. जर तुम्ही ते प्रचंड आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर देव म्हणतात, बाळा, मी तुला ते प्रचंड प्रेम, आशीर्वाद, चमत्कार देण्यासाठी अगदी या क्षणाला तयार आहे. तू स्वीकारण्यास सज्ज आहेस? होय म्हणून टाईप करा. स्वामी शक्ती अफाट ऊर्जेने भरलेली आहे. जर तुम्हीही स्वामी शक्ती स्वीकार करू इच्छिता तर माझा देव महान टाईप करायला विसरू नका. देव कधीही तुम्हाला तुमच्या कार्यात जर यशस्वी करत आहे तर देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. तुम्ही जे काही कार्य हाती घेतले आहे त्यात तुम्ही यशवान होत आहात. तुम्ही तुमचे जे काही मनोवांछित प्राप्त करत असाल तर देवाची दिव्य ऊर्जा सध्या तुमच्या आजूबाजूलाच आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत हे जाणून घ्या, कारण देव तुम्हाला मदत करत आहे. त्यामुळे हे सर्व काही शुभ घडत आहे. ज्यांची कुणाची इच्छा या 24 तासात पूर्ण होईल त्यांनी माना की देवाची ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहे. जर तुम्ही सहमत असाल तर देवाची ऊर्जा मी स्वीकार करतो, मी सहमत आहे असे टाईप करा.
कधीकधी तुम्ही मागत असलेले आशीर्वाद येण्यासाठी काही उशीर लागतो, काही कालावधी लागतो, पण प्रत्येक गोष्टीचा एक निश्चित कालावधी आहे. त्या कालावधीप्रमाणे तुम्ही जर इच्छा मागत असाल आणि वेळ तितका लागत असेल तर निश्चिंत राहा, कारण देवाचे आशीर्वाद तुमचे कल्याण करेल आणि तुम्ही जे काही प्राप्त कराल ते तुमच्यासाठी अद्भुत, रहस्यमय आणि आनंदमय असेल, कारण ते देवाकडून तुम्हाला प्रत्यक्षात चमत्काराच्या रूपात प्राप्त होईल. जी ऊर्जा तुम्ही अनुभव करत आहात त्यासाठी देवाला धन्यवाद माना. जी काही सकारात्मक ऊर्जा तुम्ही या संदेशातून प्राप्त करत आहात ती ऊर्जा प्रत्यक्ष स्वामी तुम्हाला देत आहेत. ती ऊर्जा स्वतःच्या आत ग्रहण करण्याची क्षमता निर्माण करा, कारण अगदी या क्षणाला, या वेळेस तुम्ही हा संदेश ऐकत आहात तेव्हा देवाचे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. देवाचे सहस्त्र हस्त तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ते स्वीकार करा आणि सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमचे शुभ घडणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाची दिव्य ऊर्जा तुम्हाला सहाय्य करत आहे यावर विश्वास ठेवा. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सर्व काही शुभ प्रदान करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचा मार्ग मिळो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.